Pune जिल्ह्यातील नारायणगावच्या कॉल सेंटरवर पोलिसांचा छापा. महादेव ॲप प्रकरणी पोलिसांची कारवाई, चौकशीसाठी 90 जण ताब्यात. ऑनलाईन सट्टा प्रकरणी शहरातील पहिलीच मोठी कारवाई. महादेव बुक आणि लोटस 365 या ॲपद्वारे ऑनलाईन सट्टा प्रकरणात Pune जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला आहे. कॉल सेंटर चालवणाऱ्या दोघांची नावे प्राथमिक तपासणीत समोर आली आहेत, अशी माहिती Pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली. Pune Nashik महामार्गावर नारायणगाव येथे मध्यवर्ती ठिकाणी एक 4 मजली इमारत आहे. त्यातील 3 मजले नारायणगाव आणि जुन्नर येथील 2 प्रतिष्ठित व्यावसायिकांनी IT company सुरू करण्यासाठी भाडेतत्वावर घेतले होते. मात्र या ठिकाणी महादेव बुक आणि लोटस 365 या ॲपद्वारे IPL तसेच इतर खेळांवर ऑनलाईन सट्टा खेळण्यात येतो, अशी माहिती Pune ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या आधारे खेड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या गुन्हे शाखा पथकाने कॉल सेंटरवर छापा टाकला. यामध्ये मोबाईल तसेच काही लॅपटॉप जप्त केले आहेत. Pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील आणि स्थानिक गुन्हा शाखेचे अविनाश शिळीमकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. महादेव बेटिंग ॲप प्रकरणात ED आणि पोलिसांनी छत्तीसगड राज्य तसेच नोएडासह अनेक राज्यांमध्ये कारवाई केली होती. ॲपद्वारे कोट्यावधी रुपयांचा सट्टा खेळला जात होता. याचे network Dubai, Singapore, Nepal, Malaysia, Thailand तसेच हाँगकाँगमध्ये पसरले असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. कॉल सेंटरमधील कर्मचाऱ्यांकडे चौकशी करण्यात येत आहे. या प्रकरणाची व्याप्ती फार मोठी आहे. पंचनामा झाल्यानंतर संबंधितांना अटक करण्यात येईल, मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आले नाही, अशी माहिती Pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येईल. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.